नमस्कार मंडळी, इथे तर आज गावची यात्रा होती, त्यामुळं काल्याचं कीर्तन संपल्यानंतर चार वाजता साडेचार वाजता आम्ही शेतात हे यात्रेनिमित्त आई वडील आले तर त्यांनी केळीचं झाड आणलेलं आणि त्यांना वाटलं की त्यांनी उन्हाळ्यात दिलेलं ते तुम्हाला मी दाखवलंच आहे, तर त्यांना वाटलं ते आलं नाही तर हे नवीन घेऊन आले. तर हे लावण्यासाठी आम्ही शेतात चाललो होतो आणि अर्णव पण स्कूलमधून चार वाजता येत होतो, तेवढं फ्रेश झालं, साडेचार वाजले होते. तर भरपूर असं आभाळ आलेलं आहे आणि काळू कुट्ट असं आभाळ आलेलं आणि अर्णव आम्ही दोघं चाललो होतो. आणि त्याचं काय असतं की त्याला एकतर पळायचं असतं किंवा जागेवर बसायचं असतं, तर पळत पुढं चालला होता. आणि त्यानंतर मग सकाळी दोन तीन दिवस कार्यक्रम असल्यामुळं काही शेतात येणं झालं नाही. तर इथं चाललो होतो शेतात, शेततळं प पाणी सोडलेलं आणि हे समोर आवळ्याचं झाड आणि अजून एक मोठं आवळ्याचं झाड असं लावलं होतं रँडमली. तर छान असं मोठं झालेलं आहे. आणि चला आता शेततळ्यात पाणी पाहायचं होतं, म्हणजे बाबा पडतंय की का बंद पडलंय. तर असं शेततळं भरत आलेलं, थोडंच एक एखादा फूट कमी पडलेलं आणि ते पण भरणे महिन्यात जर सूर्य ऊन पडलं चांगलं तर महिन्याभरात तर पूर्ण शेततळं भरून होईल. आणि असं किती चार पाच वर्षातून जेव्हा जेव्हा शेततळं बनवलं होतं तेव्हा भरलं होतं. त्याच्यानंतर सासरे आजारी पडले आणि तेव्हा सोलर नव्हतं, त्यामुळं लाईट नसायची, रात्रीची असायची, त्यामुळं कोण जा चालू करायला जात नव्हतं, मोटर चालायची, हे असं चालू होतं. आणि वाऱ्यासोबत पाणी असं फ्लोटिंग आणि होत होतं, म्हणजे तरंग निर्माण होत होते आणि थोडं थोडं सूर्यप्रकाश होता म्हणून थोडंसं न बोरचं पाणी त्यात पडत होतं आणि असं छान सायंकाळचं वातावरण होतं. तर चला पहिले आलं तर झाड लावायला, तर झाड तर लावून घ्या. तर तिथं आलो तर तिथं अंजीर दिसले आणि नेहमीप्रमाणे पक्ष्यांनी त्याच्यावरती ताव मारलेला. सगळ्यात आधी तर पक्षी खातात, नंतर आपण खा आम्हाला भेटतात, म्हणजे प्रत्येक झाडाला, कारण आजूबाजूला झाडं नसतात त्यामुळे पक्ष्यांना पण काय खायला नसतं. तर आल्या आल्या काम करण्याच्या आधी अंजीर खाऊन घेतले आणि नंतर आता त्याला जागा शोधायची होती बाबा. आणि इथं कोथिंबीर टाकलेली आणि त्याचा पण व्हिडिओ बनवलेला. आणि पाऊस थोडा नव्हता, त्यामुळं मध्ये उगवलेली पण चांगली अशी मोठी झाली नव्हती, तर हे अशी उगवायला लागली होती आणि ती आताशी दिसायला लागली होती, कारण कोथिंबीरीला उगवण्यासाठी एक वीस का एकवीस दिवस लागतात. तर आता हे झाड कुठं लावायचं हा प्रश्न पडलेला, कारण बांधावरती शेवग्याचे, नारळाचं, केळीचं असे तिथं जवळ होतं आणि केळीचं झाड हे पाणी जास्त असेल अशा ठिकाणी येतं, म्हणजे पाणी जास्त लागतं. तर आता चला पाहू इथं जास्त हे झालं होतं, कारण वरतून लिंबाचं झाड होतं, साईडला कढीपत्ता होता आणि साईडला रस्ता आहे, त्यामुळं काय तिथं लावताच येणार नव्हतं. म्हणून मी पाहत होते बाबा हे गवती चहा आणि इतके प्रेमाने लावलेत की आपुलकीने जिव्हाळ्याने की ते ते झाडं पण कट करू वाटत नाहीत. आणि पाणी आता पहिलं केळीचं झाड बघा किती छान लावले, तर मला वाटत होतं की बाबा आता इथंच कुठंतरी लावलं तरच ते येईन, कारण बाकीच्या ठिकाणी तर कसं जिरायती शेती आणि जिथं आहे तिकडं आपण लांबच्या शेतात जाऊ शकत नाही. आणि हे नारळाचं झाड पण फांद्या असं तिरकं झालेलं आणि ह्या जागा पडीक म्हणजे जिथं आपले पीक पण घेतात ना पडीक, आणि त्यात हीच मग इथं शोधलं तर इथं आहे, बरोबर जाऊ दे म्हटलं की इथं लावल्यानंतर आपण समोर तर पाण्याचा हुसाच काढलेलाच आहे, कॉका आहे तर आलं तर वतू शकतो, कारण पाणी कंटिन्यू त्या कॉकला असतं. तर इथं खड्डा खंदायचं चालू होतं आणि खड्डा खणण्यासाठी आम्ही इथंच काय कुदळ किंवा खोरं काय आणलं नव्हतं, तर त्याचं साईज ती पाहून तसा खड्डा खंदायचा होता. आणि मुळ्या पण थोड्या असल्या तरी ह्याचं झाड लगेच चिटकतं. आणि जमीन वाळलेली होती, त्यामुळे काय होत होतं ते पटकन खांदत नाही. थोडासा ओलसर असला तर कसं लगेच. आणि इथं कशी चोपांची जमीन आहे, त्यामुळं वाळू मिश्रित किंवा चोपान चुनखडं मिश्रित आहे, त्यामुळं जरा येण्याची पण शक्यता, पण पाणी रेग्युलर टाकल्यानंतर येतं. आणि अर्णवची इच्छा होती की बाबा मला पण खड्डा खंदायचा आहे, त्याचं चाललं होतं सारखं लोडून मला पण खड्डा खंदायचा आहे, तू मला दे दे म्हटलं धर एकदाची. मग आता तो खड्डा खंदायचा चालू आहे आणि त्याला काय ती जमीन खोदत नव्हती, तरी पण त्याचा प्रयत्न बघा की त्याला किती उत्सुकता इच्छा आहे की बाबा आपण पण झाड लावा. आणि मी त्याला माझ्यासोबत घेऊन येते, कारण घरी पण एकटा असतो आणि शाळेतून आल्यानंतर का थोडंसं रिलॅक्स मोकळं, आणि शेतात गेल्यावर आपल्याला पण फ्रेश वाटतं. असं घरात बसून किंवा शाळेतून आल्यावर दगदग, जरा मोकळे हवेत ताजं तवानं वाटतं. आणि इथं उडीद पण काढायला आलेला आणि उडीद आता काढायला आल्या म्हणजे थोडंसं शेंगा वाळल्या अजून आठ दहा दिवस, कारण पूर्ण उडीद वाळल्याशिवाय तर काही काढता येणार नाही, सोबतच काढावं लागेल. आणि गेल्या वर्षी ते एवढे हाल झालेले, पाऊस काय बंद झाला नव्हता, आता ह्या वर्षी काय करतोय काय माहीत. तर इथं माझा खड्डा खंदून झालेला आणि हे झाड लावायचं होतं केळीचं, आणि वडिलांनी आणलं होतं एवढ्या आपुलकीने तिथं खांदून, तिथं पण ते जिथं ते आहे तिथून आणलेलं. मग आपण पण कशाला हे करायचं नाही का त्यांचं, मग मी पण म्हणलं जरा लावून घेऊ आता, म्हणून घे आलतो. आणि चांगलं सगळीकडून माती लावून दाबून घेतलेलं. आणि आता पाणी वतायला आम्ही काही आणलं नव्हतं, तर तिथं होता एक म्हणजे औषधाचा डरम होता, मग आता तिथं भेटलेला.
लक्षात आलं आणि तिथंच मग सायं पाच साडेपाच वाजलेले तरी पण त्या पाईपात जे पाणी साठलेलं असतं ना, मग त्यात भरून असतं. म्हणजे आपण कधी एनी टाईम यावं, ती पाईपलाईन पूर्ण भरलेली असते, त्यामुळं पाणी पण वतायला सोयीस्कर झाला. म्हणजे सगळा योग जुळून आला. तर इथं पाणी भरायचं चालू होतं.
पाऊस पण आलेला लगेच. तर आता चाललो घरी पटकन. पडशील पडशील. तर अर्णव कसा पळत चाललाय का भिशीन अरे पडशील. तर ही जास्त नाही आला, थोडं थोडंच यायला लागलंय. चला, कुठं दगड आहे? गवतच दिसत नाही. चल हळूच चल, नाही येत इतका पटकन. तर आपलं हे केळीचं झाड लावून झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जे नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.